गोष्ट अशी की गुंडगिरी संपली पाहिजे.
लाईटचा प्रॉब्लेम आहे.
आणि दुसरी ड्रेनेज लाईन नाही आहे.
पाण्याच्या भरपूर समस्या आहे.
रोडला कायम ट्रॅफिक असतं भरपूर.
ज्यावेळेस एंट्रीला आतमध्ये येताना की असं देशीचं वगैरे दुकान आहे तर ते नको आहे.
महापालिकेच्या निवडणुकांना अवघे काही दिवस उरले आहेत आणि आपण प्रत्येक प्रभागात जातोय, नागरिकांशीच बोलतोय आणि त्यांच्या समस्या काय काय आहेत जाणून घेतोय. त्याचबरोबर त्यांना कोणता उमेदवार हा ताकदीचा वाटतो, सक्षम वाटतो हेही जाणून घेतोय. आता आपण आहोत शनीनगर म्हणजे जांभूळवाडीमध्ये जो भाग आहे तो प्रभाग क्रमांक 38 मध्ये नव्यानं समाविष्ट झालाय. इकडे काही स्थानिक महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया त्यांच्या या जांभूळवाडीमध्ये किंवा शनीनगरमध्ये नेमके काय समस्या आहेत, नेमक्या काय प्रॉब्लेम्स आहेत, कुठली कुठली विकास कामं अपेक्षित आहेत, त्यांच्याशीच जाणून घेऊया.
तर इथं राहायला आल्यापासून आहे ना आम्हाला पाण्याच्या भरपूर समस्या आहे आणि पाणी जेणेकरून आम्हाला रात्री मध्यरात्रीच येतं कधीही, तर ती सुविधा आम्हाला निदान पहाटे 5 वाजता तरी पाणी हवे. दुसरी गोष्ट म्हणजे रस्त्यावरती येताना दारूचं दुकान ते नको इथं. आणि अजून मुलं असतात वायफळ बसलेली, काही मुलींना बोलतात, त्यासाठी इथं मेन चौकामध्ये एक पोलीस चौकी हवी आहे. आणि हे रस्त्यावरच्या लाईटी, ड्रेनेज लाईट आमचं सतत चॉकअप झालेलं असतं, रस्त्यावर सतत घाण पाणी वाहत असतं, त्यातनंच आम्हाला चालत जावं लागतं, तर त्याचीही समस्या निदान.
आम्ही पाण्याची समस्या आणि दुसरी ड्रेनेज लाईन नाही आहेत. मेन म्हणजे आम्हाला रस्त्याला लाईटी नाही आहेत. आणखीन भरपूर त्रास, कचऱ्याच्या गाड्या वरपर्यंत येत नाही आहेत. रस्त्यावरच दारूचे बाहेर हे आहे, ते पण आमचं ते झालं पाहिजे तिकडचं.
याच प्रभागातून एक ताई देखील आपल्याला भेटले आणि ती पहिल्यांदा महापालिकेच्या या निवडणुकीत ती पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा मतदान करते. कसं वाटतं पहिल्यांदा मतदान करणार आहे?
छान वाटतंय, पण आमची एवढीच इच्छा आहे की आमचा प्रभाग आहे ना तो खूप म्हणजे खूप अजून तरी डेव्हलप नाही आहे, तर मग त्याच्यामुळे आम्हाला आमची तरी इच्छा आहे की आमच्या इथे ज्यांनी अजून आधी ह्याच्या आधी येऊन गेलेत ना त्यांनी काहीच कामं केलेली नाही. आमचे पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, लाईटीचे प्रॉब्लेम आहेत, याचे कशाचेच काहीच नाही आहे आमच्या इथे. आता इथून पुढे जे येतील त्यांनी तरी आमची तरी इच्छा आहे की त्यांनी तरी आमच्या इथं डेव्हलपमेंट, लाईटीचा, पाण्याचा सगळ्यात मेन प्रॉब्लेम आमचा पाण्याचा आहे, तो सॉल्व्ह करून द्यावा, एवढीच इच्छा आहे.
जेणेकरून इथून मागं जे होते काही लोकांना तर नागरिकांना जे कोण उमेदवार होते ते सुद्धा माहिती नाही आहे. कामं तर खूप पेंडिंग आहेत. लाईटचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेज लाईनचा आहे, पाण्याचा आहे. एवढे जेवढे अडचणी सांगतील तेवढे तर कमीच आहेत. आणि आता आम्ही अपेक्षा करतो की जे आता आम्ही प्रकाशदादा असू देत, दत्तदादा असू देत, उमेदवार ते इथं येतात. आमची त्यांच्याकडनं एकच अपेक्षा आहे की त्यांनी इथून निवडून आल्यावरती जे नागरिकांची समस्या आहे त्यांना दुर्लक्ष न करता जे काय आहे ते कामं करून देणं आणि इथून पुढे त्यांनी म्हणजे सहजासहजी असं नाराज न करणे लोकांना आणि सोबत कायमच्या त्यांनी राहावं नागरिकांच्या.
नागरिक
ज्यावेळेस एंट्रीला आतमध्ये येताना की असं देशीचं वगैरे दुकान आहे तर ते नको.
रोडला कायम ट्रॅफिक असतं भरपूर.
बाकी पाण्याच्या समस्या एवढ्या नाही आहेत आमच्या भागामध्ये, ते व्यवस्थित आहे. मेन ट्रॅफिक.
बर. आणि काय कुठला नेता तुम्हाला सक्षम वाटतो की तुमच्या प्रभागामध्ये जे नेते रेसमध्ये आहेत, त्यापैकी कोणी सक्षम उमेदवार तुम्हाला वाटतो?
नाही, आता आमच्या प्रभागात एवढे नेते होते बघा, आता इतक्या वर्ष बघतो मी इथं 16 वर्ष, तर मला काही एवढं कोणी वाटलं नाही. आता कसं होतं, धनकवड्यांचं काम बघतो मी, दत्ताभाऊंचं, ते बालाजीनगरपासून बघतो त्यांचं काम, जे काम करणारा नेता आहे तो.
तुमच्या भागात आता ते आले, तुमचा भाग समाविष्ट झाला, काम करतील असं वाटतंय?
करतील ना, उलट आमच्या भागाचं नशीब समजा ते आमच्या भागात आले किंवा आमचा भाग त्यांच्या ह्याच्यात गेला आहे.
प्रॉब्लेम्स म्हणजे आमचा असं आहे की जेणेकरून आम्हाला पाणी रात्री 2 वाजता, 2:30 वाजता केव्हा पण येतो, टायमिंग काहीच नसतं पाण्याला. आणि म्हणजे आमची कशी छोटी छोटी मुलं आहेत, तर आम्हाला हे हवं आहे की इथे एक प्रकारची सुधारणा हवी आहे की जेणेकरून ज्यावेळेस एंट्रीला आतमध्येच येताना की असं देशीचं वगैरे दुकान आहे तर ते नको. पण कॉर्पोरेशनचे लोक वर म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे असं झाडाला वगैरे येतच नाही.
त्यांच्याकडनं अपेक्षा काय की जेणेकरून ही पहिली तर गोष्ट अशी की गुंडगिरी संपली पाहिजे, ट्रॉफिकची समस्या आणि लेडीजला सहकार्य पहिलं व्हायलाच हवं. सहकार्य म्हणजे काय, लेडीज ज्यावेळेस वाहन चालवते तर काही काही जे अनाप अशी मुलं आहेत गाड्या चालवतात वेडेवाकडे, तर महिलांना त्रास देतात आणि ते आम्ही प्रत्यक्ष पाहतो, कारण का आम्ही पण बाईक चालवतो, गाड्या चालवतो.